आणि आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आणि इकडून मस्त हवा सुटा लागली आणि गार गार वातावरण वाटते एकदम. अशी थंड हवेची झुळूक आली, मस्त वाटते शरीराला थंडगार. नाही रे भैया, थंडगार. आमची सोनू इथं झोपली मस्त, मोबाईल एडिट करायला लागली, मोबाईलवर व्हिडिओ एडिट करायला लागली. किच्ची बाल समू जेवा लागली तू?
हम्म.
काय केलं भात? भातात कायची भाजी आहे?
दोडका.
दोडक्याच्या भाजीसोबत भात नंतर केला आहे ना, महावेश नाही केलता भात. असं काऊन बुवा भेदभाव?
तसंच करला.
हो का?
आवाज येईल ना.
काय सोन दीदी
आवाज येईल ना.
काय करायला लागली तू मोबाईल मध्ये? काढ्या व्हिडिओ एडिट करता येते तुले? क्युच्ची बाल. आणि हे पा पिंक पिंक आहे ना, दोघे जण आम्ही. हे आमचे क्युच्छ बाल. आज त्याचा तालपा कसा दिसायला लागला फुगल्या गालाचा. पाय फुगल्या गालाचे, फुगल्या गालाचे कसे पाय ते.
पक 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 पक.
पाक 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 क्युच्छ बाल क्युच्छ बाल क्युच्छ क्युच्छ बाल आहे आमचे क्युच्छ बाल होय हे. नाही बाबा जेवण नाही करत का तर काही नाही. बू बू भैया बू कुठं झाला? कुठं झाला बू? इथं पायाला बू झाला आहे ना बाबा, बू झाला बू. दीदी कुठं गेली? दीदी दीदी कुठं गेली भैया? दीदी दीदी बू गेली का? हो का? बाबा कुठे गेले? बाबा
बाबा
कुठे गेले?
बू
बाबा बू गेले का? आणि आतू कुठे गेली? आतू
टू
आतू नाही गेली, आतू इथंच आहे ना. आणि आई कुठे गेली? आई
I
आई अंदर आहे, आहे ना. आणि मम्मी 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 कुठे गेली?
M
मम्मीले मी म्हणते, याले मम्मीले मी म्हणते, मम्मी नाही म्हणतायत टाकलेले. कुठे गेली मम्मी? होल बा कुठे गेली? डोळ्या चोळून चोळा लागला तू, डोळ्यात पाणी गेलं का? झोपा झोपा झोपला बाळ, झोपला बाळ झोपला. झोपीतून उठला आणि ते आत्ता म्हणून असं करायला लागला. तुझा बाळ झोपीतून झोपा. चेहऱ्याला पाणी लावायचं उठल्या उठल्या मूर्खा, थंड वाटते मग. तुझ्या बाला. मी ए मी हे कोण आहे भैया? मी होय नाही? आत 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 भैया मी
I
आई आई तर झोपली बाबा आपली. अरे ओ हाव हाव कार्टून नाक तोडून टाकशील माया. दुसरं नाक
याच्यात राजा ते आडवी स्किन करायचं नाही आहे राजा, हातानच नाही पण फिरवावं लागते.
दुसरं नाक भेटत नाही भैया. चल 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 चल, दुसरं नाक भेटत नाही, मग प्लास्टिक सर्जरी करायला लागते डायरेक्ट.
डुप्लिकेट
तुझे नाक कल चल कल तुझ्या तुझ्या कल तुझ्या कल, माझे नाही माझे नाही माझे नाही बुवा, तुझे कल. पुचक. हे इथं
बे
आली आली गेली बाबा गेली. हे इकडे खाली गेली, हे आली, हे खाली, हे खाली, हे उघडा लागली. कुठं गेली? गेली वर तर.
आली आली.
कुठं आहे? तिकडं गेली. गेली रे बा ते. ए सोन बाय उठली. ए सोन बाय उठली होय. काय बरं इकडे घेऊन ये तिले. बाय जाय जाय जाय, फकडे उठली म्हणा तिले, घेऊन ये लवकर.
बटरफ्लाय आला म्हणा.
बटरफ्लाय आला म्हणा, बटरफ्लाय.
गेला बटरफ्लाय.
तू बाळ बरं नाही वाटत तुला? ए तितू बाळ ते पण कार्टून कसं बसलं बादशासारखं. ए तितू बाळ
का नाही एवढी कोण तपली म्हणे.
काय माहित दिलं म्हणे ना सकाळीच तर दिलं म्हणे. ए तिकडून काय चालला रे? होय हे आमचा दिदू बाळची तब्येत ठीक नाही म्हणून इथे येऊन आराम करायला लागली. दिदो दवाखान्यात नेलतं पण तरी जमली नाही, डबल न्यावं लागते. आणि हे इच्चक पहा, याची तब्येत सुधी झाली आता, पहिले खराब होती.
आता लाडगीट करत नाही.
दीदी
ताप आली मग आपल्या तुझी पावसात. जाऊ दे दिदी.
बू झाला दीदीले, बू झाला. हे काय आपली हे डोळ्यात घालू नको बोट घेऊन.
आली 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 मी आलो मी. हा?
<laughs> तू नाचा लागले काही नाही, मस्त नाचतो म्हणलं तू, तू मस्त नाचतो म्हणलं.
कोण? हो, तुलेच माहित आहे.
<laughs> तेव्हा कशी नाच त्याचकडे
कुठं आहे?
नाचो.